नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो तिकडं आपल्या कापसाला खत शिपायला युरिया. तर युरिया टाकून पाळी घालायला चालू आहे. बघू शकता इकडं आपण आता युरिया शिपायला लागलेलो तर बघू शकता इकडून वारं खालतंय, त्याच्यामुळं जास्त काकऱ्या धरल्यात, त्याच्यामुळं असं टाकायला यायला लागलं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा वाढ होती, त्याच्यामुळं आपलं युरिया टाकून घ्यायला चालू आहे आणि पाळी पण घालायला चालू आहे. दुसऱ्या बारीस आपण DAP पेरणार आहोत. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण टाकून घ्या युरिया खत. तर बघू शकता आपण एक पोत आणलेलं एकरला टाकाय. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो बघा, आपले आता थोडंसंच राहिले, दोन काकरे राहिले तर खत शिपायचे आणि पाळी घालायची. जवळजवळ अर्धे वस्तू आले गेले बापू वरी गाव घेऊन. तर बघू शकता आपलं थोडंसं राहिले, खत बी थोडंसं राहिलं तर पूर्ण एकरला एक पोतं पण टाकायला आपण. तर मित्रांनो, आपण आता खत पण टाकून घेतला आणि पाळी पण झालेली एका एकरला. तर एका एकरमध्ये आपण एक पोतं टाकलेलं आहे, बघू शकता इकडं. तर ह्या आपल्याला आधी कापसाची वाढ करून घ्यायची आणि नंतर पण आपण दुसरा डोस आपण DAPचा मारणार आहोत, जेणेकरून आपल्याला फळपाते आणि बोंड लागण्याची गरज असते. त्या टायमिंगला आपण DAP टाकून घेणार आता अजून 15 दिवसाला. तर बघू शकता कशा पद्धतीनं कापूस आहे आणि त्याच्यामध्ये आपण तीळ पण टाकलेला आहे, जेणेकरून आपल्याला खायचं पण भागावं, कारण सगळंच एकत्रित म्हणल्यावर कसं असतं ते आपलं शेत असून जर आपण विकत खातो तर ही लाजिरवाणी गोष्ट होती, कारण त्याच्यामुळं आपण तीळ टाकून घेतलं. बघ तीळ पण कसा आलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता दुपारी झाली म्हणून बैल पण सोडले इकडं, बघू शकता इकडं चारायला. तर चारून घ्यावं म्हणलं घंटा पुन्हा नंतर पाणी पाजून झोपावचं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता निघालो होतो आम्ही कोट्याकड. आता सगळं पाळी पिळी झाली. तर बघू शकता इकडं बैल झोपून आपण निघालो आणि इकडं गवत पण आपण कापलेलं आहे, ते घेतलं आपल्या गाडीमध्ये. ते तिकडं कुत्रा चालायला आपला, बघू शकता. एकदम दमानं. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता चाललो. तर मित्रांनो, आता निघालो आम्ही भाकरी आणायला कोठेकडे आलो. तर बघू शकता इकडं किती आभाळ पण आलेलं आहे, पाऊस येईल आणि दुपार झाली तरी आमच्या भाकरी आलेली नाहीत अजून ते. तर मित्रांनो बघा, पाहून घ्या, आपण आता धरली पाळी, कारण बापूला लावलं आपण कोठेकडं आता आणि आपण धरली आहे आता पाळी. तर कापसामध्ये वखर आधी हाणून नंतर कोळपे हाणून आपण आता तिसऱ्या वेळेस पाळी चालू आहे. तर बघू शकता इकडं आपले हे बैल आहेत आणि तिकडं कुत्रा बसला, तिकडं पाण्याची व्यवस्था घेतली आपल्याला प्यायला. तर बघू शकता इकडं. तर आता पाळी घालायची आपल्याला, ही इतकी घातलेली इकडून आणि इकडली इतकी राहिलेली. तर चला तर मग आता ही पाळी आपण घालून घेऊ आधीगर.
तर मित्रांनो, आपली पाळी घालून झालेली आता. आता आता बैल सोडून आपली जायचं आता कोठेकडं. तर चला तर मग, आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर आपले व्हिडिओ असेच पाहत राहा आणि आपल्या चॅनलला असाच प्रतिसाद देत राहा आणि 1000 सबस्क्रायबर आपले लवकरात लवकर कंप्लीट करा. चला तर मग, भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.